B N एसमध्ये विवाहाशी संबंधित गुन्हे सेक्शन ऐंशी ते सत्याऐंशी. कलम ऐंशी दहेज मृत्यू, लग्नानंतर सात वर्षात दहेजामुळे मृत्यू, शिक्षा सात वर्षे ते जन्मठेप. कलम एक्क्याऐंशी फसवून सहवास, खोट्या लग्नाच्या नावाखाली संबंध, शिक्षा दहा वर्षापर्यंत. कलम ब्याऐंशी द्विविवाह, पहिले लग्न संपल्याशिवाय दुसरे लग्न, शिक्षा सात वर्षापर्यंत. कलम त्र्याऐंशी खोटा विवाह विधी, प्रत्यक्ष विवाह न करता फसवणूक. कलम चौऱ्याऐंशी विवाहित स्त्रीला फसवणे, पतीपासून वेगळी करून नेणे गुन्हा. कलम पंच्याऐंशी ते शहाऐंशी पत्नीवर छळ, मानसिक किंवा शारीरिक त्रास दिल्यास तीन वर्षापर्यंत शिक्षा. कलम सत्याऐंशी जबरदस्ती विवाह किंवा अपहरण, स्त्रीला फसवून वा जबरदस्तीने विवाह, शिक्षा दहा वर्षापर्यंत. लग्न पवित्र आहे, पण छळ, दहेज, फसवणूक हे गुन्हे आहेत. अशाच कायदेशीर माहितीसाठी फॉलो करा माझा Instagram page M I Vaibhav Lubal official.